अशी सूचना आहे माझ्या पत्रकार मित्रांसाठी. जे माझे पत्रकार मित्र, माझे बांधव या मोर्चाचं कव्हरेज करत आहेत आणि ते कव्हरेज प्रत्येक महाराष्ट्रभर, देशभर, जगभर पोहोचवत आहेत, त्या सर्वांची व्यवस्था म्हणजे त्यांच्या लाईव्ह मिळण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याची लाईव्ह लिंक आत्ताच आपण अकरा जानेवारी आक्रोश मोर्चा या ग्रुपमध्ये, त्याचबरोबर पत्रकार बांधव धाराशिव या ग्रुपमध्ये आपण टाकलेली आहे. पत्रकार बांधव धाराशिव या ग्रुपमध्ये, त्याचबरोबर अकरा जानेवारी आक्रोश मोर्चा या दोन्ही ग्रुपमध्ये आपण ती लिंक आता शेअर केलेली आहे.
संघटना आणि समाज बांधवांनी केला आहे.
सभा लाईव्ह जनमोर्चा धाराशिव असं त्या लिंकचं मराठीमध्ये नाव टाकलंय. सभा लाईव्ह जनमोर्चा धाराशिव हा ही लिंक आहे.
माजलेल्या गुन्हेगारी वृत्तीला जरब बसविण्यासाठी प्रत्येकानं मोर्चात सहभागी होणं ही काळाची गरज आहे.
यातून आता सभेची सर्व भाषणं आपल्याला लाईव्ह मिळतील. तेव्हा सर्वांनी विनंती आहे पत्रकार मित्रांना की आपली अडचण होऊ नये म्हणून मी ही आपली सूचना करत आहे.
तुम्ही तर अवश्य याच, इतरांनाही घेऊन या.
या ठिकाणी बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं पुन्हा एकदा निरोप आहे की डी डी झोनच्या जवळ कोणीही थांबू नका.
सुजाण नागरिक हो, आता वेळ आली आहे अन्यायाला वाचा फोडण्याची आणि सरपंच कैलासवासी Santosh Deshmukh आणि कैलासवासी Somnath Suryavanshi यांना न्याय मिळवून.
मंचाच्या जवळ कोणीही थांबू नका. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचना आहे, कोणीही थांबू नका. या बाजूला महिला थांबणार आहे. जे पोलीस मंडळी आहेत त्यांनी थांबू नका. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सक्त सूचना आहेत, कृपया आपण सर्वांनी डी झोनच्या बाहेर जावं. सर्वांनी मंचाच्या जवळ कोणीही थांबणार नाही. मंचावर जी मान्यवर मंडळी विराजमान होणार आहेत त्यांची यादी पोलीस प्रशासनाकडे आहे. त्यामध्ये सर्व बाहेरून आलेल्या मंडळी आहेत. स्थानिक म्हणून केवळ आपले लोकप्रतिनिधी असणार आहेत. बाहेरचे पाहुणे मंडळी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी मंडळी यांच्या व्यतिरिक्त मंचावर कोणीही असणार नाही. डिवायडरवर जी मंडळी उभा आहेत, बसलेली आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सूचना करतो, कृपया आपण डिवायडरच्या खाली उतरा. आणि एक लक्षात घ्या, आतापर्यंत झालेल्या मोर्चामध्ये शिस्त आणि स्वच्छता याची आपण काळजी घेतलेली आहे. आपल्याकडे ज्या पाण्याच्या बॉटल आहेत त्या बॉटल फेकू नका. शिस्त आणि शांतता यातच आजचा हा जन आक्रोश मोर्चा संपन्न होणार आहे. मंचाच्या डाव्या बाजूला समोर जो रस्ता आहे त्या ठिकाणी केवळ महिला थांबतील आणि मंचाच्या जवळ डी झोन मध्ये इतर कोणीही थांबणार नाही, केवळ पोलीस प्रशासन.
सुजाण नागरिक हो, आता वेळ आली आहे अन्यायाला वाचा फोडण्याची आणि सरपंच कैलासवासी Santosh Deshmukh आणि कैलासवासी Somnath Suryavanshi यांना न्याय मिळवून देण्याची.
जवळ कोणीही थांबणार नाही. हा डी झोन आहे, तो दोन्ही बाजूने संरक्षित केलेला आहे. मंचाच्या आतमध्ये बॅरिकेडच्या बाहेर केवळ मान्यवर मंचाकडे. परत परत सूचना करतोय, मंचावर बाहेरून आलेली पाहुणे
धाराशिव जिल्ह्यातील राजमाता जिजाऊ चौकापासून आर्य समाज संत गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी.
कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन
शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आलेला आहे.
या जनाक्रोश मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन धाराशिव जिल्ह्यातील सर्व पक्ष, संघटना आणि समाज बांधवांनी केलं आहे.
मंचाच्या समोर उभा असणाऱ्या सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया आपण मंचाच्या समोर थांबू नका, गर्दी करू नका, पोलिसांना सहकार्य करूया. आपल्या सर्वांच्या अल्पोपहाराची सोय सुद्धा एस बी I बँकेच्या जवळ करण्यात आली आहे. मोर्चा प्रचंड संख्येने इकडे येतोय. मंचाच्या समोरील गर्दी रिकामी करा. मी परत परत सूचना करतोय, मंचावर बाहेरून आलेल्या मान्यवर नागरिकांच्या व्यतिरिक्त
हा?
माईक आहे, मागून आलोय मी.
आहे की माईक? आहे की बॅटरी?
धरू का मी माईक?
आयोजन समितीनं ठरवलेल्या नियमांना
हा,
हा?
सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.
माईक धरू मी?
आहे की बारक्या
कृपया हा रिकामा करा.
बघ बघ रे.
घ्या आणतो जरा. हा आप्पा.
बाबा, घ्या. घ्या.
आले
चला चला, साईडला साईडला
नाही नाही, न्यूज आहे लाईव्ह.
काका, झालं का? चला चला, पुढे झालं, चला.
पाण्यासाठी मरायले बघ.
माननीय सुरेश अण्णा धस यांचं मंचाकडे आगमन झालेलं. मी धस अण्णांना विनंती करतो, कृपया त्यांनी एकट्यानं मंचाकडे यावं. आदरणीय सुरेश अण्णा धस हे मंचाच्या जवळ आहेत. संदीप क्षीरसागरजी या ठिकाणी आलेले आहेत. मी आदरणीय आदरणीय.
झालं.
चला वर सरळ जायचं.
हम्म.
वर चला. कोणच वर.
मोर्चा झाला, माझ्या बीड जिल्ह्यामध्ये मोर्चा झाला.
बाईट घेतलं का नाही? बाईट
मोर्चामधली मागणी न्यायाची
नाही कोणाच्या
घ्यायचे मग आमचं
मागणी होती.
घेऊ की मग
मला
झाल्यावर घ्या.
झाल्यावर घेऊ.
सगळे समाज बांधव म्हणत होते की तुम्ही या, भूमिका मांडा, पण मला
तुम्हाला आपलं साडे सहाशे लोकांचं हे आहे, ग्रुप आहे,
हा
माझ्या बहिणीच्या
तुम्हाला ऍड करून त्याला
चाल
डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती.
सबस्क्राईब वाढ नंबर सांगा तुमचा.
कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचो?
घ्या अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
माझी बाईट घ्या पुन्हा.
हो.
नाव सांगा.
काय तिला सांगायचं होतं तुझ्या
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी.
बापाला असं मारून?
झिरो पाच सत्त्याण्णव
हं.
काय तिला बोलायचं होतं आणि काय तुला म्हणायचं होतं तुझ्या बापाच्या
एक्केचाळीस चौसष्ट.
ना आपलं क चॅनल कुठलं आहे?
पाठीमध्ये पायथ्याचा मारलाय का?
झुंजार S C सदतीस न्यूज.
काय सांगायचं होतं? माझी हिंमत होत नव्हती की मी तिला जाऊन काहीतरी बोलावं, तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलावं. पण मी आज हिंमत केली का तर लक्ष्मण हाके साहेब,
दोन मिनिटं झाल्यावर पण बोलू. मग सगळ्या बाईट दिल्या, तुम्हाला दिली नाही.
लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा गमजा आहे आणि कपाळाला भंडारा आहे. भंडारा हे धनगराचं नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे. पिवळा भंडारा, भंडारा म्हणजे पवित्र आहे.